आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365. डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय, जिल्हा परिषद अहिल्यानगर, भारतीय कृत्रिम अंगनिर्माण कानपूर आणि SR trust यांच्या संयुक्त विद्यमानं तसेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सहकार्यानं संगमनेरमध्ये कॅलिपर्स मोजमाप आणि तात्काळ मोफत वितरण कार्यक्रम संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते पार पडला. तर या कार्यक्रमासाठी आरोग्य अधिकारी डॉक्टर राजकुमार जऱ्हाड, डॉक्टर संदीप कचेरिया, शिवसेना शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, तालुका शिवसेना प्रमुख रामभाऊ रहाणे, कैलास कासार आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. तर यावेळी दिव्यांग बांधवांना अपंग प्रमाणपत्राचं आणि अवयवांचं वाटप आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते झालं.
जे आपलं सरकार लोकाभिमुख म्हणून काम करतंय, आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्रात काम सुरू आहे. राज्यामध्ये आदरणीय फडणवीस साहेब असत, आदरणीय शिंदे साहेब असत, आदरणीय अजितदादा, आणि खऱ्या अर्थाने या संगमनेर तालुक्याला ज्यांनी दत्तक घेतलंय, ज्यांनी पालकत्व घेतलंय, ते तर जिल्ह्याचे पालक आहेत, परंतु विशेष करून या संगमनेरचं पालकत्व ज्यांनी घेतले ते आदरणीय डॉक्टर नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब. संगमनेरातील प्रत्येक घटकाला, प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम विखे परिवाराच्या माध्यमातून झाले. आज सुद्धा सरांनी सांगितलं आता 117 म्हणजे प्रत्येक ठिकाणी चालू आहे, परंतु संगमनेरमध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल मी खरंच तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. जी टीम याच्या मागे अहोरात्र मेहनत घेते त्या टीमचं सुद्धा अभिनंदन करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला नामदार विखे पाटील साहेब सुजयदादांच्या नेतृत्वाखाली संगमनेर तालुक्यातील दिव्यांग बांधवांच्या आता मागे आपण दिव्यांगांचा कॅम्प सुद्धा घेतला होता, जे तुम्हाला नगरला जायला त्रास होतो, परंतु आता बऱ्यापैकी यापूर्वीच्या कॅम्पच्या माध्यमातून प्रश्न मार्गी लागले, तरी आता 40-41 जणांचे प्रमाणपत्र आले. प्राथमिक याच्यावर आपण 5 जणांना दिले. यापुढील कालावधीत सुद्धा केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, विविध NGO असतील, आपलं वेळ फाउंडेशनच्या माध्यमातून सुद्धा दिव्यांग बांधवांसाठी जे जे काही करणं शक्य आहे त्यासाठी निश्चित माझा पुढाकार राहील. आज ही आपली सुरुवात म्हणता नाही येणार, परंतु प्रत्येक वेळेस हे जे खरंच आता देताना सुद्धा ज्यावेळेस प्रत्येक आल्यानंतर त्यांच्याकडून जे शब्द दोन आशीर्वाद रूपी ऐकायला मिळाले, जे आज तुमच्या चेहऱ्यावरचं समाधान तेव्हा आमचा तो कसा हसतोय, तर एक हे जे चेहऱ्यावरचं समाधान आहे, ज्यावेळेस या सामाजिक राजकीय जीवनात काम करताना गरजूवंताच्या काम झाल्यानंतर जे चेहऱ्यावरचं समाधान पाहायला मिळतं, हा आशीर्वाद खूप महत्वाचा असतो. त्यामुळं निश्चित आज याच्यामध्ये मोफत साहित्य आणि यापूर्वी मी आता मागील आठवड्यामध्ये कार्यक्रम झाला, केंद्र सरकार राज्य सरकारच्या कुठल्याही योजनेला पैसे देण्याची गरज नाही. जे दिव्यांगांचे प्रमाणपत्र काढायला सुद्धा जो काही दलालांचा सुळसुळाट झाला असेल तर त्यांना डावलून तुम्ही पालकमंत्री महोदयांचं कार्यालय आहे, माझं कार्यालय आहे, त्या कार्यालयात संपर्क करा, तुम्हाला कुठलाही अवांतर पैसे कोणाला देण्याची गरज नाही. आज सुद्धा आपण हे मोफत सहाय्य साधन वाटप जे करतोय यासाठी सुद्धा कुठला आपल्याला आर्थिक जड कोणाला बसणार नाही याची काळजी घेण्याचं काम आमचं आहे. त्यामुळं जे आपलं अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनच्या वतीने सुद्धा अतिशय चांगलं काम सुरू आहे. बऱ्याच जणांची मागणी येते जाती. ज्यावेळेस आपला वयोश्रीचा कार्यक्रम झाला तर त्याची दखल मोदी साहेबांनी घेतल्या गेली होती. सुजय दादांच्या नेतृत्वाखाली जो न भूतो न भविष्य असा कार्यक्रम झाला, जो अख्ख्या भारतासाठी निधी होता तो आपल्या जिल्ह्यामध्ये त्याच्यातला 80% निधी फक्त आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याला दिला गेला होता. त्यामुळं येणाऱ्या पुढील कालावधीत सुद्धा दिव्यांग बांधवांच्या अडचणी, विनायकराव जरी तुम्ही आमच्या बरोबर नसले तरी सांगत चला. नाही, तुमचा उघड उघड प्रवेश झाला होता, मी कुठेतरी पाहिलं होतं, तर हरकत नाही. आता निवडणुका झाल्या आणि माझी भूमिका आहे पहिल्यापासून निवडणुकीपुरतं राजकारण करत असतो, निवडणूक झाल्यावर राजकारण नाही समाजकारण करायचं आणि त्याबरोबर तुमच्या दिव्यांग बांधवांसह सर्व घटकातील जे वंचित आहेत त्यांना बरोबर घेऊन पुढे जायचं आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादरूपी प्रेमामुळे मला संधी मिळाली. दिव्यांगांचा जो त्यांचा अधिकार आहे तो त्यांचे पैसे त्यांना राहून द्या, त्यांना घरून सुद्धा मी माझा आमदार निधी देतो. परंतु दुर्दैवाने काही जणांना असं वाटलं की आमदाराचा निधी आला तर कोणा शिलेवरती नाव आमदाराचं लागेल. तुम्ही किती प्रयत्न केला तरी कोणा शिलेवरती नाव आमदाराचंच लागणार. त्यामुळं उलट तुमचं नुकसान करून घेतलं तुम्ही लोकांनी, दिव्यांग बांधवांनी.
आमच्या संघटनेने प्रयत्न केला त्याला द्यावं म्हणून दिव्यांगांना निधी.
दिव्यांगांसाठी लवकरच जी जागा सुद्धा आपण नगरपालिका सेवांना सांगितली होती, तुमच्या लोकांनी पाहणी केली, नेहरू गार्डन मधील जागा तुम्हाला देण्यात आली आहे. पुढील आता टेंडर निघालेलं आहे, त्याचं वर्क ऑर्डर निघाल्यानंतर या महिना एंडिंग पर्यंत किंवा श्रावण महिन्यामध्ये, पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये तुमच्या दिव्यांग भवनाची कुदळ मारण्याचा कार्यक्रम सुद्धा आपण घेऊ. त्यामुळे पुन्हा आपल्याला या निमित्ताने सांगेल, आपल्या सुखदुःखामध्ये, आपल्या कुटुंबाच्या सुखदुःखामध्ये 24 तास तुमचा भाऊ, तुमचा मुलगा उपलब्ध आहे.
त्यामुळं चिंता काळजी करू नका. यापुढे सुद्धा सुजयदादांची सूचना होती का एक सुद्धा वंचित राहिला नाही पाहिजे. जी योजना आपण आणतो, जे NGOच्या माध्यमातून भविष्यात सुद्धा आपण संगमनेरमध्ये कार्यक्रम घेणार आहे, तर तुमची दिव्यांग बांधवांना माझी विनंती राहील का आपल्याच परिसरातील आपल्या परिचित कोणाच्या काही अडचणी असेल, काही गरज असेल तर त्याची आपल्याकडे नोंद ठेवून आम्हाला सांगा. पुन्हा एकदा असा भविष्यात आपण कार्यक्रम घेऊन तुमच्या दिव्यांग बांधवांच्या पाठीशी निश्चित आम्ही उभे राहू. आपण सगळे बराच वेळ झाला थांबले, मला कळालं, परंतु मी माहिती घेतली, माप घेऊन ते इथंच जागेवर बसून म्हणून देण्याचं होतं. म्हणजे असं नाही का आता दुसरा कोणी जर संगमनेरात कार्यक्रम घेतला असता तर फक्त आज माप घेतला असतं आणि बसवायला परत नंतर बोलवलं असतं. तर ते आपली भूमिका त्यानुसार राहणार नाही, त्या पद्धतीची नाही. जागेवरती रिझल्ट देऊन कामं या पुढील कालावधीत सुद्धा होतील. दिव्यांगांचं मला वाटतं 8 मेला कार्यक्रम झाला होता, थोडा उशीर झाला. मध्ये तुमच्याच काही संघटनेच्या लोकांनी तक्रारी केल्या होत्या, दिव्यांग प्रमाणपत्रामध्ये गडबड घोटाळा होता, ती पारदर्शी सिस्टीम येण्यासाठी थोडा वेळ लागला. परंतु यापूर्वीच्या कालावधीपेक्षा 6-6 महिने वर्षभर जे दिव्यांग प्रमाणपत्र मिळत नव्हते ते आपल्या कालावधीमध्ये निश्चित तरी उशीर झाल्याबद्दल मी CS ला सांगितलं होतं की यापुढे परत असा प्रकार आम्ही खपवून घेणार नाही. माझ्या संगमनेरातील कुणी दिव्यांग बांधव जर अहिल्यानगरला तिथं आला आणि माझ्याकडे तक्रार आली तर मग मी बी शिवसेनेचा आमदार आहे. ती वेळ माझ्यावर अधिकारी चांगला सहकार्य करते आपल्याला, डॉक्टर जराड असतील, डॉक्टर कचोरे असतील, पण कधी कधी जरा थोडी चिंगुशी करतात. कार्यक्रम 8 मेचा माझ्या माहितीनुसार आपल्या कार्यकर्त्यांनी आमदाराच्या वाढदिवसानिमित्त ठेवला होता, पण त्यांना फ्लेक्स लावायला तिथं भीती वाटली. डॉक्टर या भूमिकेतून बाहेर या तुम्ही आता. नाही नाही, सांगतो तुम्हाला, थोडं या भूमिकेतून बाहेर या. केंद्रात, राज्यात आणि संगमनेरात सुद्धा या मायबाप जनतेने, आमच्या लाडक्या बहिणीने आमदार बदलला. त्यामुळं तुमच्या अडचणी असतील त्या मला सांगा. भीती दहशत राहिलेली नाही कुठं. त्यामुळं आलेल्यांना प्रत्येकाला सहकार्याची भूमिका ठेवा. मी मागच्या कार्यक्रमात सांगितलं होतं तरी आपल्याकडे कचोरा साहेब काही ओरड आहेत, आपल्या तिथे येणाऱ्या लोकांच्या थोडी असुविधा होती, तर थोडं लक्ष द्या.
या कार्यक्रमासाठी दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
10वी 12वीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्ष स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500743.